आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
पोलीस पत्नी एकता मंचाने आझाद मैदान, मुंबई येथे एक दिवसीय धरणे आंदोलन यशस्वीरित्या पार पाडले. महाराष्ट्राला सुरक्षित ठेवण्यासाठी 12 महिने 24 तास कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले.
पोलीस पत्नी एकता मंचाचा. पोलिसांना हक्काची घरं, पोलिसांना हक्काची घरं. कोण बोलतंय देणार नाही? कोण बोलतंय देणार?
पोलीस कर्मचारी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच मध्यस्थी करतात, पण त्यांच्या स्वतःच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या समस्यांकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. त्यांना संघटना स्थापन करून किंवा आंदोलने करून आपल्या मागण्या मांडता येत नाहीत. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या घरांच्या समस्या, मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि निवासासारख्या गंभीर समस्यांवर प्रकाश टाकण्यासाठी पोलीस पत्नींनी पुढाकार घेतला. राज्य सरकारच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान पोलीस पत्नी एकता मंचाने आपल्या प्रमुख मागण्या सरकारसमोर मांडल्या. मुंबईतील पोलीस वसाहतींमध्ये राहणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शासकीय सवलतीच्या दरात कायमस्वरूपी हक्काची घरे मिळावीत. शासकीय निवासस्थानांमध्ये राहणाऱ्या निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांसाठी वाढवण्यात आलेले दंडात्मक अनुज्ञप्ती शुल्क रद्द करून पूर्वीचे दर लागू करावेत. यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणी कमी होतील. या आंदोलनादरम्यान राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी आझाद मैदानात आंदोलनस्थळी भेट दिली. त्यांनी पोलीस पत्नी एकता मंचाच्या पदाधिकारी जान्हवी भगत, शैला गायकवाड, रुपाली कदम, विद्या किंजळकर आणि पूजा गावकर यांच्याकडून निवेदन स्वीकारले. सरकारने या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. हे आंदोलन JANHIT NEWS MAHARASHTRA मुंबईचे प्रतिनिधी आबासाहेब साठे यांनी कव्हर केले.